नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता बघू शकतात आपल्याकडे असे पेटीकोट जुने झाले की आपण ते फरशी पुसण्यासाठी यूज करतो, परंतु या पेटीकोटला फरशी पुसण्यासाठी बिलकुल यूज करू नका. तुम्ही आज हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही कधीच पेटीकोटला फेकून देणार नाही. आपण डोनेट देखील या पेटीकोटला करू शकत नाही, त्यामुळे घरामध्ये तुम्ही खूप जास्त पैशाची बचत या पेटीकोटपासून कशी करू शकतात हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात माझ्याकडे एक असाच जुना बॉक्स पडलेला होता जो की दिसायला खूप खराब दिसतोय, परंतु या बॉक्सचा मी अगदी नव्यासारखा यूज कसा करायचा ते मी या ठिकाणी सांगत आहे. बघू शकतात आपल्याला एक जुना पेटीकोट या ठिकाणी लागणार आहे आणि पेटीकोट खराब झाला, फाटला किंवा आपण तो टाकून देतो किंवा फरशी पुसण्यासाठी त्याचा यूज करतो, परंतु तुम्ही जर अशा पद्धतीने जर पेटीकोटचा यूज केला तर खूप जास्त पैशाची तुमची या ठिकाणी बचत होऊ शकते. अशा प्रकारे या बॉक्सला मी पेटीकोट घालून घेतलेला आहे. जो खालचा जो नॉडचा भाग आहे तो आपल्याला काटेपिनच्या मदतीने व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघू शकता उरलेला जो भाग आहे तो त्याच बॉक्समध्ये आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आता याचा वापर कसा करायचा हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित हा पेटीकोट या बॉक्सला फिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याकडे असे रोजचे धुतलेले खूप सर्व कपडे असतात. प्रत्येक माणसाला एक एक कपडे म्हणजे असे घरामध्ये खूप जास्त लोक असतात आणि सर्वांचे कपडे ठेवायचे कुठे हा देखील खूप मोठा प्रश्न आपल्याकडे असतो. तर अशा वेळेस तुम्ही बॉक्सचा या ठिकाणी वापर करू शकतात. जुना पेटीकोट आपल्याला या ठिकाणी आपण यूज केलेला आहे. बघू शकतात कुणाला कळणार देखील नाही की तुम्ही जुना पेटीकोटपासून इतका छान या ठिकाणी टूल्स तयार केलेला आहे. आपण खूप सर्व कपडे धुतलेले कपडे देखील यामध्ये ठेवू शकतो किंवा कपाटामध्ये जर काही कपडे मावत नसेल तर तुम्ही अशा प्रकारच्या बॉक्समध्ये देखील हे कपडे व्यवस्थित ठेवू शकता. दिसायला देखील छान दिसतं. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते. बघू शकता. त्यानंतरची आपली दुसरी आणि या ठिकाणी महत्त्वाची जी पेटीकोटसाठी टिप्स होणार आहे. आता अशा ज्या बकेट असतात ते शेतकरी वर्गाकडे जास्त बघायला मिळतात, कारण काय होतं की शेतीच्या मालासाठी आपण काही औषधं वगैरे आणतो त्यासाठी या बकेट भरपूर अशा येतात आणि शेतकरी वर्गाकडे जर अशा बकेट आल्या की त्या पाण्यासाठी यूज करतात किंवा इतर काही कामासाठी त्याचा आपण वापर करत असतो. परंतु या बकेट जर तुमच्याकडे असतील तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करू शकता, ज्यामुळे तुमची पैशाची देखील बचत होईल आणि घर देखील ऑर्गनाईज राहील. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी पेटीकोट घालून घ्यायचा आहे त्या बकेटला. आडचा जो नॉडचा भाग आहे तो बकेटचा जो तळाचा भाग आहे या ठिकाणी मी नॉड या फिक्स करत आहे. जास्त पॅक आपल्याला करायचं नाही आहे, जेणेकरून बकेट आपली व्यवस्थित उभी राहील. बघू शकतात आता जो उरलेला भाग आहे तो देखील मी बकेटमध्ये या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. आता याचा वापर कसा करायचा बघू शकतात. आपल्याकडे ज्यावेळेस कपडे खूप जास्त कपडे असतात किंवा लहान मुलं जर तुमच्या घरात असेल तर लहान मुलांचे खूप छोटे छोटे कपडे असतात आणि ते ठेवायचे कुठे? लहान मुलांचे कपडे म्हटलं की इकडे तिकडे कुठेही हरवतात, वेळेवर आपल्याला कपडे सापडत नाही. तर अशा बकेटमध्ये तुम्ही जर कपडे ठेवले तर बघू शकता दिसायला देखील छान दिसतं, कोणाला कळणार देखील नाही की तुम्ही एका जुन्या बकेटपासून हा टूल्स या ठिकाणी तयार केलेला आहे. छोट्या मुलांचे कपडे तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने ठेवू शकतात. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आता त्यानंतरचा आपला दुसरा यूज या ठिकाणी होणार आहे तो म्हणजे बघू शकतात मी एक पेटीकोट घेतलेला आहे आणि पेटीकोटचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी आपल्याला दोऱ्याने या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे. जो सेंटर पकडून आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी कुठलीही तुम्ही धाग्याने या ठिकाणी पूर्ण पॅक आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला मी पेटीकोट या ठिकाणी उलटा करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो पेटीकोट आहे तो व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे आणि जो नॉड कडचा जो भाग आहे तोच आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. बघू शकता तशा प्रकारे उरलेला जो भाग होता तो आपल्याला आतल्या साईडने घेऊन असा फोल्ड करून घ्यायचा आहे. आता आपल्याकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात किंवा ब्लँकेट वगैरे जुने झाले की आपण ते टाकून देतो किंवा इतरांना डोनेट करतो, परंतु तुम्ही जर असे जुने कपडे तुमच्याकडे साचलेले असतील तर त्याचा टाकून न देता तुम्ही अशा प्रकारे जर त्याचा वापर केला तर एक टूल्स तुमच्या घरामध्ये तयार होऊ शकतो. आणि ज्यासाठी जे नवीन आपण या ठिकाणी बनवत आहोत बघू शकतात या ठिकाणी आपल्याला जो नॉडचा जो भाग आहे तो अशा प्रकारे वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि सर्व जे कपडे जुने कपडे यामध्ये टाकून घेतल्यानंतर नॉडला पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे. आणि बघू शकतात या ठिकाणी आपला एक फ्लोअर सोफा जो असतो तो एक तयार झालेला आहे. जुन्या कपड्यांपासून आपण याला बनवलेला आहे, कुणाला कळणार देखील नाही की यामध्ये आपण खूप अशा जुन्या वस्तू टाकलेल्या आहे. आणि पेटीकोटचा तर खूप छान या ठिकाणी रियूज झालेला आहे. बघू शकतात आता लहान मुलांना बसण्यासाठी किंवा तुम्ही हे हॉलमध्ये जरी ठेवलं तरी दिसायला छान दिसेल आणि याचा आपल्याला एक फ्लोअर सोफा म्हणून देखील यूज करता येईल. I hope की तुम्हाला या सर्व ट्रिक आवडल्या असतील तर प्लीज लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण त्यांच्या देखील घरामध्ये असे जुने कपडे जर असेल तर त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आणि तुम्हाला यापैकी कुठली ट्रिक जास्त आवडली ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.